नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे जिल्हा चालक पोलीस शिपाई म्हणजे पोलीस भरती लेखी सराव प्रश्नपत्रिका सन 2025-26 बघणार आहोत आणि तेही जनरल नॉलेज व मराठी व्याकरणासहित. तर एकूण किती आपले 50 प्रश्न आहेत आणि त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. ज्या विद्यार्थ्यांनी चालकसाठी फॉर्म भरला आहे त्या विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, मोटार वाहन अधिनियम 1988 मधील कलम 113 हे कशाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 वेग मर्यादा, 2 वजन मर्यादा, 3 नो पार्किंग आणि 4 सिग्नल तोडणे. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 वजन मर्यादा. पुढचा प्रश्न बघूया. आपला प्रश्न क्रमांक 2, LMV चा संपूर्ण अर्थ काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 लार्ज मोटार व्हेकल, 2 long motor vehicle, 3 light motor vehicle आणि 4 लिमिटेड मोटर व्हेकल. तर तुमचं योग्य उत्तर आहे option number 3 light motor vehicle. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 113 अन्वये चालकाने कोणत्या परिस्थितीत वाहन चालवू नये? तुमचे ऑप्शन आहेत 1 वाहनाची वेग मर्यादा ओलांडली तर, 2 चालक मद्यधुंद अवस्थेत असेल तर, 3 वाहनात पाहिजे तेवढी हवा नसेल तर आणि 4 वाहनाच्या प्रमाणात भार क्षमतेपेक्षा अधिक वजन असल्यास. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वाहनाच्या प्रमाणात भार क्षमतेपेक्षा अधिक वजन असल्यास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तुमचे ऑप्शन आहेत 1 विधानसभा, 2 विधान परिषद, 3 राजभवन आणि 4 विधान भवन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 विधान परिषद. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, ढगांपासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत 1 क्लाउड कॉम्प्युटिंग, 2 क्लाउड कंट्रोल, 3 cloud engineering आणि 4 क्लाउड सीडिंग. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 क्लाउड सीडिंग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, मराठीतील पहिले प्रसारण वर्णन म्हणून ओळखणाऱ्या जाणाऱ्या माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक कोण होते? तुमचे ऑप्शन आहेत 1 पु ल देशपांडे, 2 गोडसे भटजी, 3 कुसुमाग्रज आणि 4 वि स खांडेकर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 गोडसे भटजी.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तुमचे ऑप्शन आहेत 1 22 सप्टेंबर, 2 20 सप्टेंबर, 3 28 सप्टेंबर आणि 4 25 सप्टेंबर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 28 सप्टेंबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, अनुवंशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? तुमचे ऑप्शन आहेत 1 मेंडेल, 2 डार्विन, 3 लॅनमार्क आणि 4 मेंडेलिव्ह. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मेंडेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी शिवाजी महाराज यांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तुमचे ऑप्शन आहेत 1 सिंहगड, 2 शुभमंगळ, 3 तोरणा आणि 4 राजगड. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 तोरणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, चले जाओ ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? तुमचे ऑप्शन आहेत 1 महात्मा गांधी, 2 लाल बहादूर शास्त्री, 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि 4 पंडित जवाहरलाल नेहरू. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आला आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 केंद्र सूची, 2 राज्य सूची, 3 समवर्ती सूची आणि 4 विशेष सूची. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 राज्य सूची. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, पिवळ्या फॉस्फरसपासून तांबडा फॉस्फरस तयार करताना कोणता उत्प्रेरक वापरतात? तुमचे ऑप्शन आहेत 1 निकेल, 2 हायड्रोजन, 3 सोडियम आणि 4 आयोडीन. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 आयोडीन. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 13, टिंबटिंब या व्हाईसरायच्या कारकिर्दीत इसवी सन 1911 ते 12 मध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे नेमण्यात आली. तुमचे ऑप्शन आहेत 1 लॉर्ड हार्डिंग्स, 2 लॉर्ड डफरीन, 3 लॉर्ड कर्झन आणि 4 लॉर्ड डलहौसी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 लॉर्ड हार्डिंग्स. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, PUCCचे पूर्ण रूप कोणते? तुमचे ऑप्शन आहेत 1 पॉल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट, 2 police under control certificate, 3 population under control circle आणि 4 पॉप्युलेशन अंडर कंट्रोल सेंटर. तर तुमचे योग्य उत्तर आहे option number 1 pollution under control certificate.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, सावधान करणारी चिन्हे नेहमी कशी असतात? तुमचे ऑप्शन आहेत 1 वर्तुळात, 2 त्रिकोणात, 3 षटकोनात आणि 4 चौकोनात. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 त्रिकोणात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत कलम 129 आपणाला काय सांगतो? तुमचे ऑप्शन आहेत 1 वाहन चालवताना मोबाईल वापरू नये, 2 हेल्मेट परिधान केले पाहिजे, 3 सीट बेल्ट लावलाच पाहिजे आणि 4 वाहन चालवताना लायसन्स जवळ बाळगले पाहिजे. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 हेल्मेट परिधान केले पाहिजे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, श्रीवर्धन येथील टिंबटिंब जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्व दूर प्रसिद्ध आहे. तुमचे ऑप्शन आहेत 1 मंगलम, 2 रोटा, 3 चिकनी आणि 4 गोटू. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 रोटा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, वाहन चालवताना गॉगलचा वापर केव्हा करू नये? तुमचे ऑप्शन आहेत 1 डोंगरावरून प्रवास करताना, 2 पावसाळ्यात प्रवास करताना, 3 पुलावरून प्रवास करताना आणि 4 बोगद्यामधून प्रवास करताना. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 बोगद्यामधून प्रवास करताना. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 19, प्रवीण कुमार यांची कोणत्या निमलष्करी दलाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 CISF, 2 BSF, 3 ITBP आणि 4 RPF. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 ITBP म्हणजे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस. पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 20, नुकतेच कोणत्या राज्याने गायीला राज्यमातेचा दर्जा दिला आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 महाराष्ट्र, 2 उत्तर प्रदेश, 3 मध्य प्रदेश आणि 4 ओडिसा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 महाराष्ट्र. पुढील प्रश्न आपला, कोणत्या राज्यात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी साकारण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 महाराष्ट्र, 2 कर्नाटक, 3 केरळ आणि 4 गोवा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 महाराष्ट्र. पुढील प्रश्न आपला, उजेड नसणाऱ्या, दिवे नसणाऱ्या रस्त्यावरून रात्री वाहन चालवित असताना आपण टिंबटिंब काय केले पाहिजे? तुमचे ऑप्शन आहेत 1 दीर्घज्योत वापराल, 3 लघुज्योत वापराल, 3 हेडलाईट चमकवाल आणि 4 अप्पर डिप्परचा सतत वापर कराल. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 लघुज्योत वापराल.
पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 23, आपल्या वाहनाचा हॉर्न केव्हा वाजवाल? तुमचे ऑप्शन आहेत 1 आपल्या अस्तित्वाची जाणीव इतर चालकांना करण्यासाठी, 2 तुम्हाला अग्रक्रम मिळावा म्हणून, 3 आंधळ्या वळणावर इतरांना सावध करण्यासाठी आणि 4 इतर वाहन चालकांना त्यांच्या चुकांची जाणीव करून देण्यासाठी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, आपल्या अस्तित्वाची जाणीव इतर चालकांना करण्यासाठी. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 24, पादचारी चौकोनामध्ये सडक पार करीत असेल तर आपण टिंबटिंब काय कराल? तुमचे ऑप्शन आहेत 1 पादचाऱ्यांना प्रथम जाण्याचा अधिकार द्याल, 2 काळजीपूर्वक वाहन चालवाल, 3 वेग कमी करून पादचाऱ्यांना इशारा द्याल आणि 4 पादचाऱ्यांना ते दुय्यम असल्याची जाणीव करून द्याल. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, पादचाऱ्यांना प्रथम जाण्याचा अधिकार द्याल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, फास्टॅग प्रणालीचा वापर केव्हा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत 1 पेट्रोल पंप, 2 बसस्थानक, 3 टोलनाका आणि 4 यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 टोलनाका. पुढील प्रश्न आपला आता मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 26, मी देवाला नवस केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 प्रथमा, 2 द्वितीया, 3 तृतीया आणि 4 सप्तमी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 द्वितीया. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी प्रत्यय साधित शब्द ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 आस्तेवाईक, 2 आवाज, 3 जिव्हाळा आणि 4 आपल्यासाठी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आस्तेवाईक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी कानडी भाषेतून मराठी भाषेत आलेला शब्द ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 मेज, 2 दाम, 3 अय्या आणि 4 खलबत्ता. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 खलबत्ता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, वाहवा या शब्दाची जात ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 क्रियापद, 2 नाम, 3 उभयान्वयी अव्यय आणि 4 केवल प्रयोगी अव्यय. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 केवल प्रयोगी अव्यय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तुमचे ऑप्शन आहेत 1 48, 2 34, 3 12 आणि 4 40. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 34.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाची किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना असे म्हणतात. तुमचे ऑप्शन आहेत 1 संधी, 2 विभक्ती, 3 समास आणि 4 वर्ण. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 विभक्ती. पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 32, मी शरीरबळ कमवण्याचा संकल्प करतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 कर्मणी प्रयोग, 2 कर्तरी प्रयोग, 3 भाव्य प्रयोग आणि 4 यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी विशेषनाम दर्शविणारा पर्याय निवडा. तुमचे ऑप्शन आहेत 1 सचिवालय, 2 कार्यालय, 3 देवालय आणि 4 हिमालय. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 हिमालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 रुमाल, 2 देह, 3 शाळा आणि 4 शरीर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 शरीर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, अर्थात सत्तेपुढे त्याचा नाईलाज होतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 चतुर्थी, 2 पंचमी, 3 सप्तमी आणि 4 षष्ठी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 षष्ठी. पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी कोणता शब्द सर्वनाम आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 सह्याद्री, 2 त्यांनी, 3 फटफटले आणि 4 गातो. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 त्यांनी. त्यांनी हे सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी ओष्ठ्य व्यंजन कोणते? तुमचे ऑप्शन आहेत 1 प, 2 ख, 3 ड आणि 4 थ. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 प. प हे ओष्ठ्य व्यंजन आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, रजनी या शब्दाचा अर्थ काय होतो? तुमचे ऑप्शन आहेत 1 रात्र, 2 मित्र, 3 पत्र आणि 4 सत्र. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 रात्र.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39. मराठी व्याकरणात ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे प्रथम विभक्तीत असतात तेव्हा त्यास टिंबटिंब समास असे म्हणतात. तुमचे ऑप्शन आहेत 1 द्विगु समास, 2 मध्यमपदलोपी समास, 3 कर्मधारय समास आणि 4 उपपद तत्पुरुष समास. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 कर्मधारय समास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40. खालील शब्दापैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? तुमचे ऑप्शन आहेत 1 पराभव, 2 संस्कार, 3 निकोप आणि 4 जनक. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 जनक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41. प्रधान तत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे टिंबटिंब पोट प्रकार आहेत. तुमचे ऑप्शन आहेत 1 2, 2 3, 3 4 आणि 4 5. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 5. तर किती पोट प्रकार आहेत? 5. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42. अभ्यास या शब्दाची संधी सोडवा. तुमचे ऑप्शन आहेत 1 अभि प्लस यास, 2 अभ्य प्लस यास, 3 अभ्या प्लस आस आणि 4 अभ्य प्लस यास. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 अभि प्लस यास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43. उंबराचे फूल या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तुमचे ऑप्शन आहेत 1 चांगला माणूस, 2 श्रीमंत माणूस, 3 वारंवार न दिसणारा माणूस आणि 4 शेती करणारा माणूस. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 श्रीमंत माणूस. उंबराचे फूल म्हणजे श्रीमंत माणूस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 44. समुद्र या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द कोणता? तुमचे ऑप्शन आहेत 1 समीकरण, 2 अर्णव, 3 रत्नाकर आणि 4 सागर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 समीकरण. समुद्र या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? तर समीकरण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45. महात्मा गांधी सत्याग्रह करू लागले या वाक्यातील विधेय ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 सत्याग्रह, 2 करू लागले, 3 गांधी आणि 4 महात्मा. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 करू लागले. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 46. अनिल या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या कवीचे पूर्ण नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत 1 आत्माराम रावजी देशपांडे, 2 सौदागर नागनाथ मोरे, 3 हरिहर गुरुनाथ कुलकर्णी आणि 4 दासोपंत दिगंबर देशपांडे. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आत्माराम रावजी देशपांडे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, अफवा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता नाही? तुमचे ऑप्शन आहेत 1 भूमिका, 2 आवई, 3 अभद्र आणि 4 वंदना. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 अभद्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी चुकीचा वाक्यप्रचार ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 आधाधिने म्हणजे भीती वाटणे, 2 अंगी आणणे म्हणजे बिंबवून घेणे, 3 उहू करणे म्हणजे सुरू करणे आणि 4 गळ टाकणे म्हणजे पैसे मिळणे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 गळ टाकणे म्हणजे पैसे मिळणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, खालीलपैकी कोणता वाक्यप्रचार बरोबर नाही? तुमचे ऑप्शन आहेत 1 फाटा देणे म्हणजे नाहीसा करणे, 2 प्राक्तनाचा खेळ म्हणजे नशिबाचा खेळ, 3 मागोवा घेणे म्हणजे पसंत पडणे आणि 4 मिरास असणे म्हणजे मक्तेदारी असणे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मागोवा घेणे म्हणजे पसंत पडणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50 आणि शेवटचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या नामांपैकी विशेष नामाचा गट ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत 1 कळप वर्ग समिती, 2 नगर अप्सरा राक्षस, 3 सोने तांबे साखर आणि 4 हिमालय सुनील नागपूर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 हिमालय सुनील नागपूर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायचं आहे. पण त्याआधी हा एक प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. प्रश्न आहे आपला, पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणते? तुमचे ऑप्शन आहेत 1 त ई आ, 2 नि ए सी ई, 3 उनहून आणि 4 सला नाते.